बार्शी येथील कॅन्सर हॉस्पिटलला भीषण आग. सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही. बार्शी नगर परिषद अग्निशमन दलाच्या साहाय्याने मोठी हानी टळली. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. बार्शी येथील सुप्रसिद्ध असणारे कॅन्सर हॉस्पिटल या इमारतीमधील पूर्वेकडील इमारतीमध्ये भीषण आग लागली. सदरील आग ही शॉर्ट सर्किट झाल्यामुळे लागले असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले. यावेळी बार्शी नगर परिषदेच्या वतीनं दोन अग्निशमन गाड्या, त्याचबरोबर 10 जणांच्या टीमने शर्थीचे प्रयत्न करून सदरील आग एका तासामध्ये आटोक्यात आणली. याप्रसंगी आग एवढी भयानक होती की त्यामध्ये जाणं मुश्किल होतं, परंतु अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी असणाऱ्या इमारतीच्या खिडक्या फोडून त्या ठिकाणी ती आग विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बार्शी अग्निशमन दलाच्या आटोकाट प्रयत्नामुळे या ठिकाणी मोठी हानी टळली असून आग विझवण्यामध्ये बार्शी नगर परिषद अग्निशमन दलाला मोठे यश आले आहे. अग्निशमन दलाच्या टीममध्ये अग्निशमन अधिकारी वसंत पिचारे, फायरमॅन महेंद्र काकडे, सागर माने, चालक आकाश देशमुख व अजय कांबळे यांच्यासह इतर कर्मचारी या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न करत होते. चला तर मग बघूया यावेळी अग्निशमन अधिकाऱ्यांनी दिलेली यावेळीची सत्य परिस्थितीची माहिती. सर नमस्कार. कॅन्सर हॉस्पिटलमध्ये एका इमारतीमध्ये भीषण आग लागलेली होती आणि ती आग आता जवळपास पूर्णपणे आटोक्यात आलेली आहे. तर नेमका आपल्या टीमचा यामध्ये सहभाग कितीपत आहे आणि कशा पद्धतीनं हे सगळं झालेलं आहे?
आम्हाला 4:30 वाजता कॅन्सर हॉस्पिटलला आग लागल्याची वर्दी मिळाली होती. सुरुवातीला शॉर्ट सर्किट झाल्याचं सांगण्यात आलं होतं. ज्यावेळेस आम्ही इथे पोहोचलो त्यावेळेस परिस्थिती होती, पूर्ण धूर होता, त्यामध्ये कोणी जाऊ शकत नव्हतं. सोबत आम्ही BS सेटचा वापर करून आतमधले जे MRI room आहे त्या रूममध्ये आग लागलेली होती आणि सदर आग आम्ही BS सेटच्या साहाय्याने, पाणी आणि एक्सटिंग्विशरच्या साहाय्याने विझवली. यामध्ये आमचे पूर्ण 10 कर्मचारी होते, त्यामध्ये बार्शी नगर परिषदेचे सर्व कर्मचारी.
साधारण ही सगळी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी, म्हणजे पूर्णपणे आग आटोक्यात आणण्यासाठी तुम्हाला किती कालावधी लागला?
आम्हाला एक 20 ते 25 मिनिटं लागले, कारण सुरुवातीला आतमध्ये जाता येत नव्हतं. बाहेर बरेच प्रयत्न केले पण आगीचा सोर्स समजत नव्हता. BSFच्या सहाय्याने जेव्हा आम्ही आतमध्ये एंट्री केली तेव्हाच सोर्स कळाला, त्यानुसार आग विझवण्यात आली.
काही अडथळे वगैरे काही आले का तुम्हाला त्याच्यामध्ये आग विझवताना?
विशेष काही नाही, पण सद्यस्थितीत कोणतीही जीवितहानी वगैरे झालेली नाही. सर्वजण सुरक्षित आहे, कर्मचारी आणि दवाखान्याचे कर्मचारी सुद्धा. आमच्या कोणत्याही कर्मचाऱ्याला कसली दुखापत झालेली नाही.